मम्मीची पण झाली का?
मम्मीला बंद केली. बटरफ्लाय. कधी कधी 10-10 मिनिटं कोणी येत नाही लाईव्हवर. हे बाय आलं बाय फार्म पाव खेकडा स्पेशल, खेकडा सब्जी स्पेशल. काय म्हणे स्पेशल. झाले की जेवण? Like done, thank you. पाऊस चालू आहे.
हम्म.
हो, ओके ओके. हॅलो. चालू आहे, चालू आहे श्रावण महिना. त्याला काय होतं, श्रावण महिना चालू आहे. कमेंट काय केली ती? ब्लॉक का केली ती म्हणजे काय? लेडीज लाईव्हवर कमेंट काय करते तुम्ही? मीच बनवतोय की कोण बनवणार आहे हे बघा.
खोटं बोलतो का रे? मी केली ना.
अरे बापरे, अरे बाप, आता ते अवघड झालं बाबा. बनवून ना पास्ताव झालं मला. झालं असेल की नाही आता. नांगी गाडी बाजूला, नांगी बाजूला काढ ना प्लेटीत.
कोणत्या या?
हा, काढीच्यात फक्त वडी इथं वडतील खाली त्याच्यातून.
अजून काढायचे का? आता याला फोडून खायचं हा ना, बरोबर ना?
रेसिपी.
खानदेशी भाषेने मला मराठी पण कळते, खानदेशी पण कळते मला. त्याला काही नाही होत, श्रावण चालू आहे तर खाणारे खातात. बनवून दिली, बनवून दिली, बनवून दिली. बनवून द्यायला काही अडचण नाही. हा अरे, श्रावण महिन्यात नाही खात, बनवून दिली मी. English, I am not English, I am Marathi.
तुमको इंग्लिश नहीं आती?
फोडणं त्याला.
अच्छा, फोडणी.
गरम आहे, थांब. गरम आहे ना? हम्म? थांब.
चिपकला त्याचं.
थांब ना, अरे थांब ना एक मिनिट.
ते का बरं चिपकत्या?
करुणाताईला खायची आहे.
अजून गरम.
हे जरा असं मोबाईल धर फक्त.
मम्मी बघा कशी करते.
आवाज कमी तू. झाले झाले झाले, काही अडचण नाही.
हे खाते ना? शिवदादा हाय.
तू सांगतो कशी खायची ते आता.
<laughs> Like done. कसा आहेस बाबा?
कोण आहे?
दीदीला.
कोण?
वैष्णवी मम्मी.
हाय वैष्णवीताई.
वैष्णवी मावशी म्हणते, शिव दादा कुठे आहे तू?
आहे मी इथंच आहे वैष्णवीताई, इथंच आहे.
हा बघा.
खाऊन पाय. हा, खाऊन तर पाय ना तू मग भाजी कशी खाशील?
मला नाही आवडत.
अगं एक खाऊन पाय फक्त, कसं लागत? अगं चिकन सारखं लागत, चिकन पेक्षा भारी लागत. कसं लागलं? अरे मग काय तुला काय दुसरं काही त्याच्यातलं माहिती दुसरं पाहिजे ना.
वैष्णवी ताई, वैष्णवी ताई नमस्कार. दीपा मावशी म्हणते.
मम्मी काय करू राहिली?
बसेल.
जाऊ शकतो का मी तिकडे आता?
हे खायचंय का? बोल.
ते खाय ना त्याच्यातलं ढवळं खाय ना, याच्यातलं काढ ना, ते फोडणं डायरेक्ट दातानं.
दाता नको.
दादानं फोडते डायरेक्ट, काही नाही होत त्याला.
काटे आहे ना हे.
अरे काटे नाही ते पागल.
हाडू कोण काहीतरी लागतं. एक नंबर.
एक नंबर.
करुणाताईच्या घरी. नाशिक.
कांदा आहे बरं का त्याच्यात.